नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत आहेत. तरी आत्ता सगळीकडे गणेशोत्सवचा कार्यक्रम चालू आहे. कोकणातील कार्यक्रम हा जबरदस्त खूप मोठा असतो. तर आपल्या घरीसुद्धा बाप्पा बसलेला आहे आणि अशा प्रकारे संध्याकाळी जे जागरणाचा कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये गाणी बोलणे, बाला डान्स करणे, जाकडी नृत्य करणे, वेगवेगळे अभंग म्हणणे, भजन म्हणणे अशा गोष्टी चालतात. तर असंच एक ट्राय केला होता यावर्षी. एक नवीन गाणं बनवलं होतं मंडणगडवरती, गावावरती, शिपोळे गावावरती. तर ते गाणं जरा एकदा बघा, आवर्जून ऐका. थोडीशी चाल कॉपी आहे पण शब्द आणि जी रचना आहे ती आपलीच आहे. तर गाणं तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. गाणं नीट लक्ष देऊन ऐका, एन्जॉय करा. आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू व्हिडिओमध्ये. Thank you.
दोन मिनटं फक्त लक्ष द्या. एक नवीन गाणं आपल्या गावावरती, मंडणगड तालुक्यावरती बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडलं तर रिप्लाय द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला हे गाणं पडणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे गाणं बनलेलं आहे, तर एन्जॉय करा हे गाणं. हॅलो, चालू करूया. ओके. गणपती बाप्पा. शिवरायांच्या पदस्पर्शाने निसर्ग नटला पारशाने, शिवरायांच्या पदस्पर्शाने निसर्ग नटला पारशाने, Kokanatil Ratnagiri छान, त्यात माझं Mandangad महान.
Welcome to M C Mrsidvlogs.
Kokanatil Ratnagiri छान, त्यात माझं Mandangad महान. शिवरायांच्या पदस्पर्शाने निसर्ग नटला पारशाने, कोकणातील रत्नागिरी छान, त्यात माझे Mandangad महान. कोकणातील रत्नागिरी छान, त्यात माझे Mandangad महान. हिम्मतगड आणि मंडणगड तालुका.
शिवरायांचा
तालुका शिवरायांचा, तालुका शिवरायांचा.
जगावर नाव कोरले आंबवडे या बाबासाहेबांचा,
आंबवडे या बाबासाहेबांचा, आंबवडे या बाबासाहेबांचा.
मंगळ आणि मंडणगड तालुका शिवरायांचा,
तालुका शिवरायांचा, तालुका शिवरायांचा.
जगावर नाव कोरले आंबवडे या बाबासाहेबांचा,
आंबवडे या बाबासाहेबांचा, आंबवडे या बाबासाहेबांचा.
मंडणगड आणि निसर्गाची खाण, त्यात माझे शिपोळे मान. हे Kokanatil Ratnagiri छान, त्यात माझं मंडणगड महान.
शिवरायांच्या पदस्पर्शाने निसर्गानटला पहारशाने. कोकणातील
हो साक माता देवी आमची कृपा तिची गावावर,
कृपा तिची गावावर, कृपा तिची गावावर.
चोर गल्लीचा मंडोह मजा येते फुलावर,
मजा येते फुलावर, मजा येते फुलावर.
हो साक माता देवी आमची कृपा तिची गावावर,
कृपा तिची गावावर, कृपा तिची गावावर.
चोर गल्लीचा मंडोह मजा येते फुलावर,
मजा येते फुलावर, मजा येते फुलावर.
गावातील सुंदर बागीचा, त्यात माझी शाळा अभिमान. हे Kokanatil Ratnagiri छान, त्यात माझं मंडणगड महान.
शिवरायांच्या पदस्पर्शाने निसर्गानटला पहारशाने. कोकणात रत्नागिरी छान, त्यात माझे मंडणगड महान. कोकणातील रत्नागिरी छान, त्यात माझे मंडणगड महान.
Ratnagiri नवरत्नांचा रायगड हा शंभू शिवाचा,
रायगड हा शंभू शिवाचा, रायगड हा शंभू शिवाचा.
रायगड आणि रत्नागिरीचा दुवा मैत्री भावाचा.
दुवा मैत्री भावाचा, दुवा मैत्री भावाचा.
हे Ratnagiri नवरत्नांचा रायगड हा शंभू शिवाचा.
रायगड हा शंभू शिवाचा, रायगड हा शंभू शिवाचा.
रायगड आणि रत्नागिरीचा दुवा मैत्री भावाचा.
दुवा मैत्री भावाचा, दुवा मैत्री भावाचा.
हे सोडणारी फेरी बोटीच्या, त्यात माझे कोकणाचे महान. सोडणारी फेरी बोटीच्या, त्यात माझे कोकणचे महान. हे शिवराया
कोकणातील रत्नागिरीचा, त्यात माझे Mandangad महान.
हे.
कोकणातील रत्नागिरीचा, त्यात माझे Mandangad महान. कोकणातील रत्नागिरीचा, त्यात माझे Mandangad महान.